नमस्कार, मी मृणालिनी आपले Yogamarathi चॅनलवर स्वागत करते. आज आपण गरोदरपणात कोणकोणत्या प्रकारचे प्राणायाम केले पाहिजेत हे बघणार आहोत. आणि आज जे आपण प्राणायामचं रुटीन बघणार आहोत ते अगदी तुम्ही पहिल्या महिन्यापासून ते 9व्या महिन्यापर्यंत फॉलो करू शकता, कारण योगा आणि प्राणायाम आपल्या गरोदरपणात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. सुरुवातीला प्राणायाम आपण का केले पाहिजेत हे बघणार आहोत. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी आपण नियमितपणे प्राणायाम करतो त्यावेळी आपल्या शरीरात ऑक्सिजनचा भरपूर पुरवठा होतो, आपलं रक्ताभिसरण सुधारतं आणि आपल्या बाळाला जे नाळेवाटे ऑक्सिजनचा, ब्लडचा सप्लाय होत असतो तो अगदी सुरळीत होतो, बाळाची वाढ छान होते. त्यानंतर दुसरं म्हणजे गरोदरपणाच्या काळात भरपूर मूड स्विंग्स होतात, चिडचिड होते, राग येतो पटकन, बऱ्याचदा काहीही कारण नसताना रडायला येतं. हे सगळं आपल्या शरीरात वाढणाऱ्या हार्मोन्समुळे होत असतं. हे सुद्धा आपण बऱ्याच प्रमाणावर कंट्रोल करू शकतो. आपलं मन शांत, प्रसन्न, स्थिर होतं, एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यात येते. तिसरं म्हणजे बऱ्याच जणींना गरोदरपणात हाय बीपीचा त्रास जाणवतो. तसंच साधारणतः 7व्या महिन्यानंतर सारखा थकवा येणे, वारंवार धाप लागणे, श्वास अपुरा पडणे, दम लागणे यासारखी लक्षणे दिसून येतात. हा सुद्धा त्रास आपण प्राणायामद्वारे कमी करू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला असं सुखासनात बसून घ्यायचं आहे. सुखासनात बसताना तुम्ही हिपच्या खाली एखादी पातळ उशी किंवा बेडशीटची घडी करून सुद्धा ठेवू शकता, जेणेकरून अजून थोडीशी हाईट मिळेल आणि छान तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल. जर तुम्हाला खाली बसता येत नसेल तर तुम्ही खुर्चीवर, बेडवर बसून सुद्धा प्राणायाम करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुमचा पाठीचा कणा आणि मान एकदम सरळ रेषेत हवं, म्हणजे आपल्याला एकदम ताठ बसायचं आहे, पण रिलॅक्स, आरामदायक बसायचं आहे. त्यानंतर आपले दोन्ही हात ज्ञानमुद्रेत ठेवायचे गुडघ्यांवर, डोळे बंद करायचे आहेत आणि आपलं पूर्ण लक्ष श्वासांवर केंद्रित करायचं. चेहऱ्यावर एक स्माईल असू द्या. सुरुवातीला 3 वेळा डीप ॲबडॉमिनल ब्रीदिंग करणार आहोत, म्हणजे दीर्घ श्वास घ्यायचा आहे. श्वास घेताना पोट फुलू द्या, श्वास सोडताना पोट आतमध्ये जाऊ द्या. असं आपल्याला 3 वेळा करायचं आहे. दीर्घ श्वास घ्या, हळुवारपणे श्वास सोडा. दीर्घ श्वास घ्या, अगदी सावकाश श्वास सोडा. त्यावेळी पोट हलका आतमध्ये जाऊ द्या. तिसऱ्यांदा श्वास घ्या, श्वास सोडा. यानंतर आपण करणार आहोत चंद्रभेदन प्राणायाम. यामुळे आपल्या शरीराला एक शीतलता मिळते, एक थंडावा निर्माण होतो शरीरात. तर डावा हात ज्ञानमुद्रेतच राहील. उजव्या हाताची विष्णुमुद्रा करायची आहे. पहिली 2 बोटं खाली, अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करायची. डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा, डावी नाकपुडी बंद, उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा. हे आपल्याला कंटिन्यू 10 वेळा करायचं आहे. डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, अगदी सावकाश. डावी नाकपुडी बंद, उजव्या नाकपुडीने हळुवारपणे श्वास सोडा. परत डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, उजव्याने सोडा. तिसरा राऊंड. डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, उजव्याने सोडा. डाव्याने घ्या, उजव्याने सोडा. डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, उजव्याने सोडा. डाव्याने घ्या, उजव्याने सोडा. डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, उजव्याने सोडा. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने सोडा. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने सोडा. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने सोडा. 10 राऊंड पूर्ण केलेत आपण. हळुवारपणे उजवा हात गुडघ्यांवर आणा. प्रत्येक प्राणायाम नंतर एक 2 ते 3 वेळा सामान्य श्वास घ्यायचा आहे. आपण पुढचं प्राणायाम करणार आहोत अनुलोम विलोम प्राणायाम. डावा हात ज्ञानमुद्रेमध्ये, उजव्या हाताची विष्णू मुद्रा. यामध्ये आपल्याला डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे, उजव्याने सोडायचा आहे. परत उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आणि डाव्या नाकपुडीने श्वास सोडायचा. हा झाला एक राऊंड पूर्ण. असे आपल्याला 5 राऊंड करायचे. डोळे बंद. डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, उजव्या नाकपुडीने सोडा. उजव्या नाकपुडीने परत श्वास घ्यायचा आहे आणि डाव्या नाकपुडीने सोडायचं आहे. एक राऊंड पूर्ण झाला. दुसरा राऊंड. डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे, उजव्याने सोडा, अगदी सावकाश. परत उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे आणि डाव्या नाकपुडीने सोडायचं आहे. अजून 3 राऊंड. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने सोडा. परत उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचे, डाव्याने सोडायचे. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने सोडा. उजव्याने श्वास घ्या, डाव्याने सोडा. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने सोडा. उजव्याने श्वास घ्या, डाव्याने सोडा. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने सोडा.
उजव्याने परत श्वास घ्यायचे, डाव्याने सोडायचे. 5 राऊंड पूर्ण झालेत. उजवा हात खाली मांडीवर आणायचा आहे. एक 2 ते 3 वेळा सामान्य श्वसन. हे प्राणायाम आपली चंद्र आणि सूर्य नाडी बॅलन्स करण्यात मदत करते. पुढचा प्राणायाम आपण करणार आहोत उज्जयी प्राणायाम. डोळे बंद करायचे आहेत आणि आपलं पूर्ण लक्ष आपल्या घशावर केंद्रित करायचं आहे. श्वास घेताना सोडताना हवा नाकाद्वारे येईल आणि बाहेर जाईल, पण ॲक्च्युली तो श्वास घशातून आत जातोय, घशातून बाहेर येतोय असं फील करायचं आहे. म्हणजे हवा जी नाकाद्वारे येते ती घशाला स्पर्श करून घर्षण करून शरीरात जाते आणि घशातून घर्षण करून हवा बाहेर पडते. असं उज्जयी प्राणायाम करायचं आहे. हे करताना म्हणजे श्वास घेताना आणि सोडताना तुमची जीभ जी आहे ती वर टाळायला चिकटवायची आहे. एक प्रकारचा घशात तुम्हाला आवाज जाणवेल. 5 वेळा आपण उज्जयी प्राणायाम करणार आहोत. दीर्घ श्वास घ्या. श्वास घेताना हवा घशातून घर्षण होऊन आत जाऊ द्या. हळुवारपणे श्वास सोडा. असं आपल्याला 5 वेळा करायचं आहे. श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा. रिलॅक्स. एक 2 ते 3 वेळा सामान्य श्वसन. आपलं शेवटचं प्राणायाम आपण करणार आहोत भ्रामरी प्राणायाम. त्यासाठी अंगठ्याने कान बंद करायचे, चारी बोटं डोळ्यांवर, जीभ वर टाळ्याला चिकटवायची आहे नाकाने श्वास घ्यायचा आहे आणि भुंग्याचा आवाज करत नाकाने श्वास सोडायचा आहे. श्वास घेताना जेवढा आपण वेळ लावतोय त्याच्या दुप्पट वेळ श्वास सोडताना लावा. सुरू करूया 5 राऊंड भ्रामरी प्राणायामचे. श्वास घ्या. श्वास घ्या. रिलॅक्स. एक 2 ते 3 वेळा सामान्य श्वसन. दोन्ही हात एकमेकांवर चांगले रब करायचे, घासायचे. हळूवारपणे ते डोळ्यांवर ठेवा. हळूहळू चेहऱ्याचा मसाज करत हात खाली आणायचे. आज जे आपण प्राणायामचं रुटीन बघितलं हे तुम्ही रोज फॉलो करा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.